नमस्कार मंडळी, lavrevideo चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. या उत्सवाचं धार्मिक आणि सामाजिक महत्त्व खूप मोठं आहे, पण लोकांच्या मनात आणि स्त्रियांच्या मनात अनेक शंका असतात. अशा अनेक प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हिंदू जनजागृती समितीच्या महिला रणरागिणी क्रांतिताई पेटकर. तर जाणून घेऊया यांच्याकडून. नवरात्र उत्सव म्हणजे काय मॅडम, तर आणि या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे हे आप सांगू शकता का?
हो. जसं आपण बघितलं तर वातावरणामध्ये वेगवेगळे वायू असतात, जे आपल्याला डोळ्याला दिसत नाही, पण ते अस्तित्वात असतात. तसं वातावरणामध्ये वेगवेगळ्या देवतांचं तत्व सुद्धा कार्यरत असतं. तसं नवरात्रीच्या काळामध्ये देवीचं तत्व म्हणजे शक्ती तत्व मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असतं. आणि ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वर्षभरातल्या इतर दिवसांच्या तुलनेमध्ये देवीचं तत्व, शक्तीचं तत्व 1000 पटींनी जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देवीनी महिषासुर हा बलाढ्य राक्षस होता आणि त्याच्याशी 9 दिवस युद्ध केलं आणि त्याला म्हणजे त्याचा नाश केला.
बरोबर.
आणि त्यामुळे आपण हे 9 दिवस त्या देवीची उपासना करतो. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी कुलाचार म्हणून पण साजरं केलं जातं, म्हणजे घरामध्ये घट बसवले जातात 9 दिवस. तर ह्याचं हे पण महत्व आहे. आणि याचा जर आपल्याला आध्यात्मिक लाभ करून घ्यायचा असेल तर या काळामध्ये जर जेवढा आपण जास्तीत जास्त श्री दुर्गा देवी नमः हा नामजप करू तेवढा आपल्याला या शक्ती तत्वाचा, देवी तत्वाचा लाभ होणार आहे.
तर मला असं विचारायचं आहे आणखी, नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रिया आणि आपल्या इथे एक पद्धत आहे की कुंकू लावण्याची, म्हणजे कुंकुमार्चन म्हणतो आपण त्याला. पण आजकाल ज्या म्हणजे स्त्रिया आहेत ना, त्या कुंकू सोडून टिकली वगैरे लावत आहेत, म्हणजे कुंकू लावण्याचं काही हे नाही आहे. तर मग हे कुंकू लावण्याच्या मागं काय नेमकं शास्त्र आहे, तुम्हाला सांगणार का?
नक्की. आता तुम्ही जे प्रश्न विचारले याच्यामध्ये 2 मुद्दे आहेत. एक म्हणजे स्त्रियांनी स्वतःला कुंकू लावणे किंवा दुसऱ्या स्त्रीला कुंकू लावणे, आणि कुंकुमार्चन हा एक वेगळा विधी आहे, त्याबद्दल पण सविस्तर सांगते. आता कुंकू लावण्याचं काय महत्व आहे, तर आपलं धर्मशास्त्र काय सांगतं की प्रत्येक स्त्रीमध्ये दुर्गादेवीचं तत्व असतं आणि प्रत्येक पुरुषामध्ये शिवाचं तत्व असतं.
बरोबर.
आणि मग स्त्रियांनी स्वतःला गोल कुंकू लावावं असं म्हटलेलं आहे. म्हणजे कुंकू लावणं स्वतःला म्हणजे आपल्या आत असलेल्या आदिशक्तीची एक प्रकारे काय पूजा करणंच आहे. जेव्हा स्त्रिया स्वतःच्या कपाळावरती म्हणजे 2 भुवयांच्या मध्यभागी कुंकू लावतात, तिथं आपलं आज्ञाचक्र असतं. मग आपल्या आतलं जे काही दुर्गादेवीचं तत्व आहे, ती शक्ती आहे, तर ती जागृत व्हायला काय होते तर मदत होते आणि वातावरणातल्या नकारात्मक स्पंदनांपासून पण त्या स्त्रीचं रक्षण होतं. ते त्याचं आध्यात्मिक महत्व आहे. आणि जेव्हा दुसरी स्त्री घरी येते तेव्हा बघा प्रत्येक स्त्री काय करते की जाण्यापूर्वी तिला हळद कुंकू लावते किंवा अनेक ठिकाणी हळदी कुंकू पण केलं जातं.
पाणी पण टाकतात कुठं.
तर मग हळदी कुंकू करणे किंवा आलेल्या घरी स्त्रीला हळद कुंकू लावण्याचं पण काय शास्त्र आहे की त्या स्त्रीच्या रूपाने सुद्धा आपल्या घरी साक्षात आदिशक्ती देवी माताच आलेली आहे. तर असा भाव ठेवून आपण तिची हळद कुंकू लावून एक प्रकारे तिचं काय करत असतो, पूजनच करत असतो. तर हे त्याचं महत्व आहे. आणि आजकाल बघा, पूर्वीच्या काळातल्या महिला मोठं कुंकू लावायच्या,
हां, गोल लावतात त्या. बरोबर.
पण आता निघाल्या टिकल्या. तर टिकल्यांमुळे हा कुठल्याही प्रकारे आध्यात्मिक लाभ मिळत नाही. म्हणजे टिकली जसं लहान मुलं स्टिकर लावतात ना वहीवर किंवा कपाटावर, तसं आहे समोरच्याला दिसण्यासाठी की काहीतरी लावलेलं आहे बाबा कपाळावर. पण त्याच्यानी कुठलाही, हा जो मी म्हटला देवी तत्व जागृत होतं, तर हा कुठलाही आध्यात्मिक लाभ मिळत नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आता जी काही पुढची पिढी आहे शाळा कॉलेजमध्ये जाणारी, ती तर टिकली सुद्धा लावत नाही, कुंकू सुद्धा लावत नाही, गंध सुद्धा लावत नाही. तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून बघा ना, आजकाल स्थिती काय झालेली आहे की एखाद्याने छेड काढली तरी त्याला काहीतरी प्रतिकार करायची, त्याच्या कानाखाली वाजवायची सुद्धा धाडस राहिलेलं नाहीये मुली.
बरोबर आहे.
का तर हे आध्यात्मिक बळच राहिलेलं नाही ना. तर हा त्याचा मागे भाग आहे. आणि कुंकुमार्चन जे काही तुम्ही म्हटलात, तर नवरात्रीमध्ये एका तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा तिचा जर काही टाक असेल तर तो ठेवला जातो आणि कुंकवानी एक एक चिमूट कुंकू हे नामस्मरण करत करत देवीच्या चरणांपासून ते तिच्या मस्तकापर्यंत वाहिलं जातं. काही काही ठिकाणी फक्त चरणांवर वाहिलं जातं, काही काही ठिकाणी चरणांपासून मस्तकापर्यंत, किंवा देवीला स्नान घातलं जातं कुंकवाचं. हे कुठपर्यंत की पूर्ण ती मूर्ती ही त्या कुंकवाने आच्छादित होईपर्यंत हे कुंकुमार्चन केलं जातं. का तर कुंकवानीच का, तर लाल रंगामध्ये शक्तीचं तत्व खेचून घेण्याची क्षमता जास्त असते आणि शक्तीच्या तत्वाची काय म्हणूया उगमच हा लाल रंगापासून झालेला आहे.
झाले.
म्हणून कुंकवानी देवीला कुंकुमार्चन केलं जातं आणि मग त्या कुंकवामध्ये देवीच्या मूर्तीमध्ये शक्तीचं तत्व मोठ्या प्रमाणात येतं. ते कुंकू शक्तीच्या तत्वानी भारी होतं आणि मग वर्षभर आपण ते कुंकू साठवून ठेवून त्याचा जेव्हा स्वतःला आपण लावू तेव्हा वर्षभरच आपल्याला त्या देवीच्या तत्वाचा लाभ होणार आहे.
हां, त्या जुन्या बाया पहिले मेण वगैरे लावत होते वाटतं डोक्याला आणि त्याच्यानंतर कुंकू लावत होते, म्हणजे ते व्यवस्थित.
अगदी बरोबर. म्हणजे मेणावर कुंकू लावल्यानेच हा आध्यात्मिक लाभ मिळतो, टिकलीने हा आध्यात्मिक लाभ मिळत नाही. आजकाल ते केमिकल युक्त कुंकू मिळतात, त्यामुळे बऱ्याच जणांना खाज अलर्जी पण येते. पण खरं शास्त्रानुसार बघितलं तर हळदीमध्ये चुन्याची निवळी मिसळल्यानंतर जो लाल रंग येतो, तर ही नैसर्गिक पद्धत आहे हळदीपासून कुंकू बनवण्याची.
अच्छा, त्याला हळदीचं कुंकू म्हणतात.
हा, तर ही त्यांनी कुठलीही खाज अलर्जी येत नाही. तर सनातन संस्थेच्या वतीने पण कुंकू असं नैसर्गिक कुंकू मिळतं.
तर तुम्ही ते सनातनी शॉपवरून पण घेऊ शकता. तर त्यांनी कुठली खाज अलर्जी येत नाही. तर अशा पद्धतीनेच करायला पाहिजे ते.
मॅडम, आता नवरात्र आहे बरोबर, तर नवरात्रात एक ओटी भरायची एक जुनी पद्धत आहे, म्हणजे एकदम जुनी पद्धत आहे ओटी भरायची.
बरोबर.
पण आजकाल स्त्रियांना ओटी कशी भरायची किंवा का भरावी, याच्या मागं नेमकं काय इतिहास आहे किंवा म्हणजे आध्यात्मिक शास्त्राच्या मागचं काय आहे ओटी भरण्यामागचं, हे मला सांगू शकता का?
म्हणजे ओटी भरून आपण एक प्रकारे देवीची पूजाच करत असतो, पण ती योग्य पद्धतीने कशी भरायची याविषयी बऱ्याच स्त्रियांना माहिती नसतं. ते ओटी बघायला गेलं तर अनेकांना प्रश्न पडतो की नऊवारी साडी द्यावी का सहावारी साडी, कुठल्या रंगाची द्यावी असं. तर खरं बघायला गेलं तर ओटी भरत असताना आपण शक्यतो नऊवारी साडी द्यायला पाहिजे. 9 वार हे देवीच्या 9 रूपांचं प्रतीक आहे. आपण शक्यतो ओटीमध्ये नऊवारी साडी द्यायला पाहिजे आणि ती सुद्धा शक्यतो सुती किंवा रेशमी असायला पाहिजे.
अच्छा.
कारण सुती आणि रेशमी धागे हे कसे आहेत, नैसर्गिक आहेत.
बरोबर आहे.
जसं सुती धागे हे कापसापासून तयार होतात आणि रेशीम हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, रेशमाचे किडे असतात त्याच्यापासून नैसर्गिक पद्धतीनेच रेशीम तयार होतं. पण हे जे पॉलिस्टर आहे तर ते कृत्रिम धागे आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे नैसर्गिक पद्धतीने बनवलेल्या या सुती आणि रेशमी साड्यांमध्ये देवीचं तत्व हे खेचून घेण्याची आणि ते साठवून ठेवण्याची क्षमता जास्त प्रमाणात असते की जी पॉलिस्टरच्या साड्यांमध्ये नसते.
बरोबर.
त्यामुळे सुती आणि रेशमी साडी जर आपण देवीला अर्पण केली तर त्याचा आपल्याला जास्त लाभ होतो. आपण एका तबकामध्ये ती नऊवारी साडी ठेवायला पाहिजे आणि त्यामध्ये पण शक्यतो लाल रंगाची असेल तर चांगलं. जसं मी मगाशी म्हटलं की लाल रंगामध्ये शक्तितत्व खेचून घेण्याची क्षमता असते.
बरोबर.
मग एखाद्या तबकामध्ये नऊवारी साडी, त्याच्यावरती खण, त्याच्यावरती नारळ आणि त्याच्यानंतर थोडे तांदूळ असं ठेवून ते, आणि नारळ पण कसा ठेवायला पाहिजे तर नारळाची शेंडी देवीकडे असायला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे त्या शेंडीतून, देवीच्या मूर्तीतून जे देवीचं तत्व येतं त्या शेंडीतून नारळामध्ये खेचून घेतलं जातं आणि ते हातामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्ये देवीचं तत्व येतं आणि मग त्या स्त्रीनी ते सगळं ओटीचं साहित्य काय म्हणूया आपल्या छातीच्या समोर धरून देवीला मनोभावे प्रार्थना करणं आणि मग ती ओटी देवीला भरणं, तर असं अपेक्षित आहे. आणि अनेक ठिकाणी बघा देवीला वाहिलेली किंवा देवीला नेसवलेली साड्या सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध असतात बऱ्याचशा मंदिरांमध्ये. मग अशी साडी जर आपण परिधान केली स्त्रियांनी तर ती साक्षात देवीला नेसवलेलीच साडी आहे ना, तर त्याच्यामध्ये पण देवीची शक्ती मोठ्या प्रमाणात आलेली असते.
बरोबर.
ती साडी जर आपण नेसली तर आपल्याला सुद्धा त्या देवीच्या तत्वाचा नक्कीच लाभ होतो.
बरोबर. आणि मला असं म्हणायचं आहे की त्या नवरात्रात प्रत्येक स्त्रिया ज्यांच्या घरी नवरात्र म्हणजे घट असतो, घटस्थापना असते, तिथं एक अखंड लावण्याचं जे आपण जो म्हणजे देवीपुढे अखंड दिवा लावतो ना, तो अखंड राहतो, पण काही कारणास्तव कोणाच्या घरचा दिवा विझतो.
मग हा दिवा विझल्यानंतर नेमकं काय करायला पाहिजे?
म्हणजे बघा, घट जिथे जिथे आपण बसवतो तिथे अखंड दिवा लावतो.
बरोबर.
तो 9 दिवस आपण विझू देत नाही.
नाही.
त्याचं पण काय कारण आहे की वातावरणामध्ये जसं 1000 पटींनी कार्यरत असलेलं शक्तीचं तत्व आहे ना, तर ते त्या दिव्याच्या दिशेने आकर्षित होतं.
अच्छा.
हा, म्हणजे आपल्या संस्कृतीत काय सांगितलंय की तुपाचा दिवा सर्वात सात्विक आणि त्याच्या खालोखाल सात्विक कुठला असेल तर तो म्हणजे तेलाचा दिवा.
हो.
तर मग त्या तेलाच्या दिव्याकडे वातावरणातलं शक्तीचं तत्व खेचून घेतलं जातं आणि आपल्या घरामध्ये घरातल्या सर्वांनाच त्या देवीच्या तत्वाचा लाभ व्हावा या उद्देशाने तो आपल्या शास्त्रामध्ये अखंड दिवा लावायला सांगितलेला आहे नवरात्रीमध्ये. पण समजा काही कारणांनी तो विझला, जसं आपण बघितलं काय वाऱ्याने विझला किंवा तेल कमी पडलं किंवा काजळी आले, अशा कुठल्याही कारणाने समजा काही कारणांनी तो विझला, शक्यतो आपण काळजी आधीच घ्यायला पाहिजे विझू नये याची. पण जर काही कारणांनी तो विझलाच तर घाबरून जाण्याचं कारण नाही. ते कारण दूर करून आपण पुन्हा तो दिवा प्रज्वलित करू शकतो आणि देवीची माफी मागू शकतो, तिची क्षमायाचना करू शकतो. आणि प्रायश्चित्त म्हणून श्री दुर्गा देव्यै नमः हा नामजप आपण 108 वेळा किंवा शक्य असेल तर 1008 वेळा आपण हा नामस्मरण प्रायश्चित्त म्हणून करू शकतो.
बरं. कोणता मंत्र इकडं तुम्ही परत सांगा मला.
श्री दुर्गा देव्यै नमः.
अच्छा. त्याच्यानंतर नवरात्रामध्ये गरबा. गरबा पण एक जुनी परंपरा म्हणून समजा स्त्रिया खेळायला जातातच. पण गरब्याच्या मागे एक धर्मशास्त्र नेमकं काय आहे हे पण मला सांगा.
म्हणजे गरब्याला सुद्धा आध्यात्मिक महत्व आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर उत्तर भारतामध्ये एक मातीचं मडकं असतं, छिद्र असलेलं, आणि त्याच्यामध्ये दिवा लावला जातो, त्याला दीपगर्भ म्हणतात.
अच्छा.
आणि त्याच्या भोवती सगळ्या स्त्रिया फेर धरून, म्हणजे ही खरं तर गरबा म्हणजे नृत्याच्या माध्यमातून देवीला जे टाळ्यांचा विशिष्ट लयबद्ध पद्धतीने टाळ्या वाजवल्या जातात.
बरोबर.
आणि त्या टाळ्यांचा विशिष्ट पद्धतीने नाद करून देवीला ध्यानावस्थेतून जागृत करणं, की तू ब्रह्मांडासाठी कार्य करण्यासाठी जागृत हो आणि तू मारक रूप धारण कर
हम्म.
आणि या वातावरणातल्या आसुरी शक्तींपासून आमचं रक्षण कर, हा त्याच्या मागे काय आहे, उपदेश आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये पण विशेषतः 3 टाळ्या वाजवल्या जातात. आता त्या 3 टाळ्यांचं पण काय महत्व आहे, तर या तिन्ही टाळ्याच्यातली पहिली टाळी ही ब्रह्मदेवाशी, दुसरी टाळी ही श्री विष्णूंची आणि तिसरी टाळी ही महादेवांशी संबंधित आहे. मग असं हे गरब्याचं शास्त्र आहे. आणि ह्या गरबा सुद्धा कसा खेळायला पाहिजे, तर देवीच्या भक्तिगीतांवरती, देवीच्या भजनामुळं हा हा अशा पद्धतीने हा गरबा खेळला जायला पाहिजे. म्हणजे ती एक प्रकारे देवीचं गुणगान करणंच आहे, देवीची ती एक प्रकारे उपासना आहे.
तर हे त्याच्यामागे शास्त्र आहे.
गरब्याच्या मागचं जे आता जे स्वरूप आहे बदललेलं, त्याविषयी तुमचं मत नेमकं काय?
हो, अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. जसं मी मगाशी म्हटलं की खरं तर गरबा हा देवीच्या भक्तिगीतांवरती भजनं म्हणत करायला पाहिजे. देवीचं स्मरण करणं, गुणगान करणं महत्वाचं आहे. पण आत्ताचं जर स्वरूप बघितलं तर त्याच्यामध्ये कोणालाही देवीची आठवण सुद्धा नसते.
बरोबर.
आणि हा गरबा कशावर खेळला जातो तर पिक्चरमधल्या गाण्यांवरती, रिमिक्स गाण्यांवरती खेळला जातो. म्हणजे खरं तर देवाचा आणि या पिक्चरमधल्या गाण्यांचा काहीच संबंध नाही. म्हणजे देवीच्या समोर अशा पद्धतीने पिक्चरमधल्या गाण्यांवरती नाचणं म्हणजे देवीचा खरं तर अवमान आहे. म्हणजे हे कुठेही देवीचं स्मरण नाही, देवीची उपासना म्हणून करत नसतात, तर कुठेतरी स्वतःची एन्जॉयमेंट म्हणून हे अशा पद्धतीचं हे स्वरूप झालेलं आहे. आणि त्याच्याही पलीकडची गोष्ट म्हणजे अतिशय भयानक प्रकार घडताना दिसतात की काही संघटनांकडून, काही संस्थांकडून, काही डॉक्टरांकडून पण ह्याविषयी सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्यांनी त्याचा जेव्हा रिपोर्ट दिला तेव्हा असं सांगितलं की ह्या कालावधीमध्ये म्हणजे गरब्याच्या कालावधीमध्ये, नवरात्रीच्या कालावधीमध्ये गर्भनिरोधक वस्तूंची विक्री ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असते.
अच्छा.
किती वाईट गोष्ट आहे ना, हे कुठेही आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेलं नाहीये.
नाहीये.
आणि आता तर आपण बघितलं तर लव जिहाद सारख्या घटना पण घडतात. आजकाल काही जिहादी विचारांची जी मुलं आहेत तर ती मुद्दाम खोटी नावं सांगून, हिंदू नावं सांगून या गरब्यासारख्या ठिकाणी येतात आणि आपल्या मुलींची फसवणूक करतात.
बरोबर.
अनेकदा अनेक डॉक्टरांनी असं सांगितलेलं आहे की नवरात्रीनंतर कुमारी मातांचं प्रमाण वाढलेलं असतं, म्हणजे कॉलेजमध्ये जाणाऱ्या अनेक मुलींचं गर्भपाताचं प्रमाण वाढलेलं असतं. तर हे तर अतिशय वाईट आहे, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे देवीची कृपा तर सोडूनच द्या, आणि तर अवकृपाच म्हणा. आणि हा आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा ऱ्हास आहे आणि हे आपण ताबडतोब थांबवायला पाहिजे.
यासाठी तुम्हाला काय वाटते, म्हणजे आज जे आपल्यासोबत आहेत, समजा जे आपला एक बघणार, आपली गप्पा गोष्टी, आपण जे तुमच्यासोबत जे तुम्ही मला उत्तर देता ते बघणार, त्यांना काय सांगणार आहे गरब्याविषयी, काय सांगणार तुम्ही, काय करायला पाहिजे?
म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे जिहादी प्रवृत्तीची मुलं आहेत त्यांना पहिलं रोखलं पाहिजे.
बरोबर.
त्यांचे पहिले ID check करायला पाहिजे, त्यांचे ओळखपत्र चेक,
हा, म्हणजे गरब्यात येताना सरळ सरळ आधार कार्ड दाखवायचं, नंतर एंट्री द्यायची.
चेकिंग केल्याशिवाय सोडायचंच नाही, टिळा लावल्याशिवाय सोडायचं नाही. प्रत्येक व्यक्तीची तपासणी झाली पाहिजे, हा पहिला मुद्दा.
बरोबर.
म्हणजे काही ठिकाणी तर त्यांच्या खिशामध्ये म्हणजे कंडोम वगैरे सापडले, असे व्हिडिओ व्हायरल झाले होते.
बरोबर.
त्यांची पूर्ण म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची पहिली पूर्ण तपासणी झाली पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे चित्रपटातल्या गाण्यांवरती हे गरबा खेळणंच पहिलं बंद करायला पाहिजे. गरबा खेळायचा तर तुम्ही भजनांवर म्हणा, देवीच्या भक्तिगीतांवरती करा. म्हणजे त्याचं स्वरूपच असं असायला पाहिजे की देवीच्या विषयी भक्तिभाव वाढेल, देवीचं स्मरण झालं पाहिजे, अशा पारंपरिक पद्धतीने तो गरबा खेळला गेला पाहिजे.
पारंपरिक. बरोबर.
तर असं स्वरूप आपण ठेवायला पाहिजे.
नक्कीच.
तर कुठेतरी काय म्हणूयात ना, व्यावसायिक स्वरूप झालेलं आहे.
व्यावसायिक मोठं झालेलं आहे.
कुठे कुठे एंट्री पास आहेत, कुठे कुठे एंट्री पास दिलेले आहेत.
बरोबर आहे.
एंट्री पास पहिले म्हणजे 10 गरब्याच्या दिवशी नसताना म्हणजे नवरात्राच्या 10 दिवस पहिल्यापासून म्हणजे पासेस चालू झालेले आहेत मॅम.
बरोबर. म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्यांसाठी पैसे कमवण्याचं साधन झालेलं आहे. कपडे विक्री करणाऱ्यांसाठी पैसे कमवण्याचं साधन झालेलं आहे.
झालेलं आहे.
तर हे हे कुठेही धर्मशास्त्रात सांगितलेलं नाहीये.
बरोबर. आणि 9 दिवस 9 रंगाच्या साड्या आता स्त्रिया परिधान करत आहेत, बरोबर? तर मग त्याच्या मागे काही धर्मशास्त्र आहे का? या 9 दिवसांच्या 9 रंगाच्या साड्या परिधान करण्यामागे कोणतं धर्मशास्त्र आहे?
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्या मागे कुठलंही धर्मशास्त्र नाही.
अच्छा.
आपले वेद, उपनिषद, पुराण, भगवद्गीता, रामायण, देवीच्या संदर्भातली पण जेवढे काही धर्मग्रंथ आहेत, दुर्गा सप्तशती असेल किंवा इतर पण, कुठेही नवरात्रीमध्ये 9 दिवस अमुक दिवशी अमुक रंगाची साडी नेसा असं कुठेही म्हटलेलं नाही. देव आपल्या अंगावरचे कपडे बघून आपल्यावरती कृपा करत नाही. तर देव फक्त आपल्या मनामध्ये त्याच्याविषयी किती भक्तिभाव आहे, आपलं मन किती निर्मळ आहे ना, एवढं बघूनच आपल्यावरती कृपा करत असतो. त्यामुळे समजा एखादी गरीब स्त्री आहे, तिच्याकडे त्या एवढ्या 9 रंगाच्या साड्या नसतील, तर मग तिच्यावर कृपा होणार नाही का? तर असं काहीच नाही. आपलं शास्त्र एवढंच सांगतं की तुम्ही धुतलेले कपडे घाला, म्हणजे धूत वस्त्र नेसा असं म्हटलेलं आहे. जे भले एखाद्याची गरीब परिस्थिती असेल, त्याच्याकडचे कपडे फाटके जरी असतील ना, तरी देव ते बघून तुमच्यावर कृपा नाही करणार आहे. तर देव तुमच्या मनातला भाव बघणार आहे. त्यामुळे धुतलेलं वस्त्र नेसा एवढंच आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे आता हे जे स्वरूप आलेलं आहे, म्हणजे बघा पूर्वीच्या काळी तुम्ही आजी वगैरे बघा आपल्या, त्या काळात कुठे होते हे 9 रंगाच्या 9 साड्या?
हां.
हा काही पद्धतच नव्हती. गेल्या 5-10 वर्षामध्ये आलेलं आहे. हे सगळं काय ना कुठेतरी व्यावसायिकीकरण सुरू आहे. म्हणजे 9 दिवस 9 रंगाच्या साड्या नेसायच्या, किंवा आजकाल मुली 9 दिवस 9 रंगाचे ड्रेस घालतात, ज्या जीन्स घालतात त्या 9 दिवस 9 रंगाचे टॉप घालतात जीन्सवरती. मग त्याच्यावरती मॅचिंग गळ्यातलं, कानातलं, बांगड्या, सगळ्याच गोष्टी आल्या ना, मॅचिंग टिकल्या, या सगळ्या गोष्टींचा खप वाढतो.
बरोबर आहे.
त्यामुळे हे कुठेतरी याची जाहिरातबाजी केली जाते आणि ते आता फॅशन म्हणून रुजू झालेली आहे असं. आणि चुकीची काय म्हणूया ही पद्धत लागू झालेली आहे, पण ह्याचा कुठेही धर्मशास्त्राशी काही संबंध नाही. त्यामुळे मी खरं तर स्त्रियांना आवाहन करीन की स्त्रियांनी या 9 रंगाच्या 9 साड्या नेसण्याकडे लक्ष देण्यापेक्षा देवीचं नामस्मरण करा, मनामध्ये देवीविषयी भक्तिभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करा, तर खऱ्या अर्थाने देवीच्या तत्वाचा आपल्याला लाभ होईल आणि देवीची कृपा आपल्यावरती होईल.
पण आता नवरात्रीमध्ये नेमकं म्हणजे कोणती साडी किंवा कोणता ड्रेस परिधान करणं हे उत्तम आहे?
म्हणजे तुमच्याकडे जे असेल ते घाला, पण शक्यतो महत्वाचा भाग म्हणजे काय ना, आजकाल अंगप्रदर्शन करणारे कपडे घातले जातात.
बरोबर आहे.
हं?
तर पहिली बेसिक गोष्ट ही की अंग पूर्ण झाकलं जाईल असे कपडे घालायला पाहिजे.
बरोबर.
आपल्या शास्त्रात तर काय सांगितलेलं आहे की नऊवारी साडी ही सर्वाधिक सात्विक आहे.
अच्छा.
म्हणजे नऊवारी पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया बघा, नऊवारी साडी नेसायच्या, डोक्यावरून पदर घ्यायचा. हा, तर देवाची शक्ती, देवाचं तत्व खेचून घेण्याची क्षमता नऊवारी साडीमध्ये जास्त प्रमाणात असते. म्हणजे सनातन संस्थेचा एक आश्रम आहे गोव्यामध्ये, तिथे आधुनिक उपकरणांचा वापर करून UTS scanner पद्धतीने स्कॅनिंग करून, म्हणजे पॉझिटिव्ह ऑरा कुठल्या पद्धतीचे कपडे घातले तर जास्त येतो, निगेटिव्ह ऑरा कुठल्या पद्धतीचे कपडे घातले तर जास्त प्रमाणात येतो, असं परीक्षण पण केलं. आणि त्याच्यातून असं काय सिद्ध झालं की नऊवारी साडीमध्ये सर्वाधिक पॉझिटिव्ह एनर्जी असते, पॉझिटिव्ह ऑरा असतो जी स्त्री नेसते ना, त्याच्या खालोखाल सहावारी साडी, त्याच्या खालोखाल पंजाबी ड्रेस आणि जीन्समध्ये तर सर्वाधिक निगेटिव्ह ऑरा दाखवणार. ते काय म्हणूया, सायंटिफिक उपकरणांद्वारे सिद्ध झालेलं आहे.
अच्छा.
तर मग भले आता समजा एखादी मुलगी आहे तर तिला काय कॉलेजमध्ये जाताना ती काय नऊवारी साडी नेसून जाऊ शकत नाही, किंवा एखादी स्त्री ऑफिसला जातीये तर ती काय नऊवारी साडी नेसून जाऊ शकत नाही. पण किमान आपण अंगप्रदर्शन होईल असं असं तर हे तर होणार नाही ना, याकडे तरी लक्ष द्यायला पाहिजे. आपले पूर्ण अंग झाकलं जाईल अशा पद्धतीने आपण कपडे घालायला, तर ह्याकडेच आपण लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर. नक्की.
तर एवढं मी आवाहन करेन.
100. तर आणि महत्त्वाचं म्हणजे आता दसरा, नवरात्र झालं की दशमी, दशमीच्या दिवशी दसरा असतो, बरोबर? तर मग या दसऱ्याचा नेमका इतिहास काय आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पानं वाटतात.
हो,
शहरात तरी कमी असेल पण खेड्यागावामध्ये ही परंपरा अजूनही आहे.
बरोबर.
महादेवाच्या दर्शनाला जाणे, तिथून आपट्याचे पाणी घेऊन येणे आणि प्रत्येकाच्या घरी दर्शनाला जाऊन हे करणे, याच्या मागं नेमकं शास्त्र काय आणि काय इतिहास आहे?
बरोबर. म्हणजे आपण बघितलं तर नवरात्रीमध्ये, नवरात्र झाल्यानंतर आपण दशमीला विजयादशमी साजरी करतो.
बरोबर.
म्हणजे विजयोत्सव आहे तो एक प्रकारचा. म्हणजे प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला तो कुठल्या दिवशी? याच दिवशी, म्हणजे दसऱ्याच्या दसऱ्याची. हे पण एक महत्व आहे. आणि दुसरं महत्व काय आहे की पांडवांचं सुद्धा अज्ञातवास संपून त्यांनी शमीच्या झाडावरती जे त्यांची शस्त्र ठेवलेली होती ती शस्त्र पुन्हा घेतली आणि विराटाच्या गायी ज्या काही कौरवांनी चोरलेल्या होत्या तर त्यांच्याशी पुन्हा युद्ध केलं कौरवांशी आणि तिथे विजय मिळवला. तर हे पण त्याचं महत्व आहे, म्हणून पण आपण विजयादशमी साजरी करतो.
बरोबर.
आणि अजून एक काय महत्व आहे की आपण बघितलं तर जे तुम्ही म्हटला की त्याला आध्यात्मिक महत्व म्हणजे काय, तर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे.
अच्छा.
3.5 मुहूर्तांचं आपल्या धर्मशास्त्रामध्ये काय महत्व आहे की या दिवशी कुठलंही बघा शुभ कार्य करायचं असेल तर पहिली गोष्ट आपण काय करतो की मुहूर्त बघतो आणि त्या दिवशी त्या क्षणालाच आपण ते शुभ कार्य करतो.
मुहूर्त बघतो
पण 3.5 मुहूर्तांचं हे महत्व आहे की तो पूर्ण दिवस हा शुभ मुहूर्त असतो. त्या दिवसभरातली प्रत्येक घटिका शुभ मुहूर्त असते, त्याला मुहूर्त बघायला लागत नाही. त्या दिवसभरात कुठल्याही क्षणी तुम्ही शुभ कार्य करू शकता.
बरोबर.
तर ह्या 3.5 मुहूर्तांपैकी एक हा दसरा आहे.
आणि जे तुम्ही प्रश्न विचारला की आपट्याचंच पान का सोनं म्हणून दिलं जातं, तर त्याच्या मागे पण एक कथा आहे की प्रभू श्रीरामांना आपण काय काय म्हणतो की ते रघुकुळातले आहेत.
हं, हं. प्रभू.
म्हणजे प्रभू श्रीरामांचे जे पूर्वज होऊन गेले त्यांच्यापैकी एक होऊन गेले म्हणजे रघुराजा. तर रघुराजा हे त्या काळामध्ये अयोध्येचे राजा होते आणि त्यांनी विश्वजित यज्ञ केलेला होता. आणि विश्वजित यज्ञ केल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांच्याकडची सगळी संपत्ती त्यांनी प्रजाजनांना वाटून टाकली आणि ते जंगलामध्ये पर्णकुटीमध्ये जाऊन राहायला लागले.
बरोबर.
आणि तेव्हाच दुसरीकडे आपण बघितलं तर वरतंतु ऋषींचा एक शिष्य होता कौत्स म्हणून. तो गरीब कुटुंबातला होता आणि पूर्वीच्या काळी बघा गुरुकुल शिक्षण पद्धती होती. मग शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिष्य गुरूंना गुरुदक्षिणा द्यायचे. तर मग गुरूंना माहिती होतं की त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, तर मग गुरूंनी त्याच्याकडे मागितली नाही गुरुदक्षिणा. पण त्याची खूप इच्छा होती की मला गुरुदक्षिणा द्यायचीच आहे. त्यामुळे तो खूप आग्रह करायला लागला की तुम्ही मला सांगाच की मी काय गुरुदक्षिणा देऊ. तर मग शेवटी खूपच आग्रह करायला लागल्यानंतर त्याला गुरु म्हणले की ठीक आहे, मग तू काय कर, मला 14 कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे. तर मग आता 14 कोटी सुवर्ण मुद्रा कुठे आणून देणार हा प्रश्न पडला. मग तो रघुराजाकडे गेला कौत्स. आता रघुराजांनी तर सगळी संपत्ती दान करून टाकलेली होती, पण रघुराजा हे अतिशय पराक्रमी होते. म्हणजे त्यांनी कुठलंही युद्धामध्ये ते पराजित झालेले नव्हते. आणि मग दारी आलेल्या अतिथीला विनमुख कसं पाठवायचं म्हणून त्यांनी काय निश्चय केला की आपण काय करूया, कुबेरावरच स्वारी करूया, कुबेराशीच युद्ध करूया आणि त्याची सगळी संपत्ती युवणीला देऊया आपण.
बरोबर.
असं म्हणून त्यांनी ते सज्ज झाले सगळी शस्त्र घेऊन त्याच्यावर चाल करून जाण्यासाठी.
हं.
पण ते युद्ध सुरू होण्याच्या आधीच कुबेर घाबरला की आपण आता पराजित होणार, म्हणून कुबेरांनी ते स्वारी करण्याच्या आधीच काय केलं तर आपट्याच्या झाडावरती, म्हणजे रघुराजाच्या ह्याच्या शेजारी जे काही त्याच्या अयोध्येमध्ये जे आपट्याचं झाड होतं त्याच्यावरती सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला. मग सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केल्यानंतर रघुराजा पण किती आदर्श होता बघा. रघुराजांनी सांगितलं घे कौत्साला, तुला किती पाहिजेत तेवढ्या घे. आणि कौत्स पण किती आदर्श होता, त्यांनी बरोबर गुरूंना किती द्यायच्यात, 14 कोटी सुवर्ण मुद्रा द्यायच्यात ना, त्यांनी मोजून 14 कोटी सुवर्ण मुद्रा घेतल्या.
हं.
त्यांनी स्वतःसाठी एकही जास्तीची सुवर्ण मुद्रा घेतली नाही. आणि त्यानंतर तो निघून गेला. आणि रघुराजा पण असं म्हटलं नाही की चला आता राहिलेल्याच आहेत सुवर्ण मुद्रा तर मग आपण घेऊया आणि आपल्याकडे ठेवूया, असंही रघुराजा म्हटलं नाही. तर त्यांनी प्रजाजनांना बोलवलं आणि त्यांना उरलेली सुवर्ण मुद्रा घेऊन जायला सांगितलं.
आणि प्रजा पण किती आदर्श होती त्या काळातली, की सोन्याच्या सुवर्ण मुद्रांचा वर्षाव होतोय हे बघून त्या काळातली प्रजा सुद्धा धावत सुटली नाही की चला आपण गोळा करायला जाऊया. जोपर्यंत राजाने आदेश दिला नाही तोपर्यंत प्रजा पुढे आली नाही. म्हणजे त्या काळामध्ये जे आपण म्हणतो ना रामराज्य होतं, हा तर त्याच्याही आधीचा काळ आहे. तर मग राजाही किती आदर्श होता आणि प्रजाही किती आदर्श होती, म्हणून तेव्हाच आदर्श राज्य होतं, कुठल्याहीच वाईट गोष्टी घडत नव्हत्या. आणि या उलट आताची परिस्थिती बघतोय आपण की राजाही कसा भ्रष्टाचारी आहेत हा सत्तेत असलेले, आणि प्रजा सुद्धा कशी आहे, कुठल्याच नियमांचं पालन न करणारी आहे, हो की नाही?
आणि 100.
रस्त्यामध्ये एखादी नोट समजा पडली एखाद्याची चुकून, तर पुन्हा अर्ध्या तासाने येऊन बघितलं तर सापडणार नाही.
सापडणार.
एखाद्याचा मोबाईल चुकून पडला तर पुन्हा येऊन बघितलं तर सापडत नाही तो.
बरोबर.
म्हणजे प्रजाही आदर्श नाही, म्हणून प्रजेला सुद्धा राजाही असाच मिळतोय भ्रष्ट असलेला. अशी स्थिती आहे ना. तर मग ह्याच्यातून आपण बोध घ्यायला पाहिजे आणि म्हणून आपण आपट्याचं पान काय करतो, सोनं म्हणून देण्याची पद्धत आहे.
बरोबर. ठीक आहे.
असा तो भाग आहे.
तर मॅडम, आता आपण तुम्ही आम्हाला संपूर्ण एकदम व्यवस्थित सांगितलंच आहे, पण याच्याही पलीकडे आणखी कोणाला जर माहिती हवी असल्यास तर आपण काय करा, काय म्हणजे त्यासाठी कोणती माहिती द्याल? त्यासाठी काही तुमचं संकेतस्थळावर किंवा काही पुस्तक वगैरे कुठं आहे का?
हो हो, नक्कीच. म्हणजे आता वेळेची मर्यादा असल्यामुळे थोडक्यात सगळी माहिती सांगितली, पण सनातन संस्थेने हे देवी पूजनाशी संबंधित शास्त्र हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये ह्याविषयी देवीच्या पूजनाशी संबंधित सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि हा ग्रंथ आपण सनातन शॉप म्हणून वेबसाईट आहे, www.sanatanshop.com ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. ह्याच्यामधून तुम्हाला सगळी सविस्तर माहिती मिळेल. त्याचबरोबरीने जे मी मगाशी म्हटलं की देवीचा नामजप आपण करायला पाहिजे, तर संतांच्या मार्गदर्शनाखाली योग्य चालीमध्ये योग्य लयीमध्ये आपण हा श्री दुर्गा देव्यै नमः हा नामजप कसा करायचा, तर ह्याविषयी सुद्धा ऑडिओ सनातन संस्थेने एक ऑडिओ गॅलरी काढलेली आहे.
अच्छा.
त्याच्यावरती उपलब्ध आहे. तर त्याची पण लिंक मी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकूया, म्हणजे सगळ्यांनाच त्याचा लाभ होईल. आणि त्या ऑडिओ गॅलरीमध्ये नवरात्रीमध्ये 9 दिवस वेगवेगळ्या ज्या देवीचं तत्व कार्यरत असतं, वेगवेगळ्या रूपांचं, तर त्याविषयी आपण भक्तिभाव कसा जागृत करू शकतो याविषयीचे भक्ती सत्संग पण आहेत, तर त्याचाही आपल्याला निश्चितच लाभ होईल. आज मला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या चॅनलचे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आभार व्यक्त करते.
Thank you. तर मंडळी, तुमच्यासाठी नवरात्राचं खरं महत्त्व काय आहे? तुमचे अनुभव आणि परंपरा कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि अशाच नवीन नवीन पॉडकास्ट व्हिडिओसाठी lavrevideo या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.